खेळामधील
आता लहान मुलांची स्पर्धा चालू झालेली आहे. बटाटा शर्यत आणि चमचा गोटी.
हॅलो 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 हे पहा, बटाटा खेळामधील मुलांना सूचना देण्यात यावी.
मुक्काम पोस्ट बुरंबावडे, तालुका देवगड, सिंधुदुर्ग, कुणबी समाज बुरंबावडे.
ये.
लहान मुलांचं एक मनोरंजन म्हणून हे आता बटाटा शर्यत चालू आहे.
हॅलो प्रशांत, प्रशांत मुलांना एक वेळ प्रात्यक्षिक करून दाखव.
बटाटा बाबू बटाटा शर्यत आणि हे आता मुलं उभी आहेत बटाट्यासाठी. हे बघा शर्यत.
ए मुलां, ज्या मुलांनी भाग घेतला त्या त्या साईडला, त्या साईडला, त्या साईडला सर्वांनी. ए
हा बॉक्स होते इथं, बॉक्स काय टाकून राहतो दा. बटाटे बटाटे काय करायचे रे?
तिसरी, पहिली ते तिसरी आहे.
ए बटाटे काय करायचं?
हा मग तिथे उभा करा, अजून सेकंड राऊंड होणार आहे. वन टू थ्री,
तो भारी
भागो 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 भागो. प्रितेश, विघ्नेश, प्रित्या, प्रित्या, पित्या भाग, पित्या भाग, भाग भाग भाग, फर्स्ट नंबर, भाग भाग,
नाही चालेल चालेल चालेल, नाही नाही चालेल चालेल.
ईशा भाग.
बारली बारकी आहे ना.
हा बट बटाटा सगळं एकत्र कर सगळं. हा ते घेऊन जा तिकडं. हळूहळू जाव, बटाटो बाहेर पडता कामा नये, बटाटो बाहेर पडता कामा नये. बटाटो परत. व्हेरी गुड. तिकडे तिकडे बघा, तिकडे नंबर बघ. प्रशांत तू त्या साईडला उभा राहा, प्रवीणाच्या बाजूला.
हा अशा तऱ्हेने प्रेक्षक पण खचाखच भरलेला आहे.
हा दीप दीपूकला, दीपूला, दीपू नाव लिहून घे. हो,
अशा तऱ्हेने आता काय
अशा तऱ्हेने झटापटी झटापटीचा खेळ चालू आहे
साम चालू आहे आणि मैदान प्रेक्षकांनी खचाखच भरलेला आहे.
आणि प्रेक्षकांच्या टाळ्यांचा थोडा अभाव आहे या ठिकाणी, कारण खेळाडू आपले आपली तत्परता दाखवत आहेत आणि हर्ष मला वाटतं पहिला येणार आहे. हो, साळव्यांचं पोरगं कधीच पोचलो रे बाबा.
हे मागे रे, हे बघ, हे पोरग माय हात मागे राव, तुझ्या औषध गो तुझ्या.
ए कोणी दुसऱ्याने हात लावायचं नाही, मदत करायची नाहीये.
पळा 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 लवकर लवकर पळा लवकर.
कुणब्यांची पोरं सर्वात भारी.
हे कोणाचा?
पळा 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 पळा.
ए
फ्री म्हटलेलं नाहीये मी, कॅन्सल आहे, कॅन्सल आहे बाबा.
नाही म्हटलेलं आहे. चिंटू, ए चिंटू, होय ए चिंटू, काय रे, माझा व्हिडिओ वाढला.
असंच धावता काय म्हणूनच म्हटलं, कारण आपला प्रेशर काढायचं आहे.
बबलू
वन टू थ्री. हे बटाटोच गेलं रे बाबा, हे बघ, आई शपथ, उसळ आली रे बाबा, उसळ आली या रक्त, उसळता रक्त, उसळता रक्त.
ए ए एवढं बाहेर नाही.
हे बटाटा बरोबर प्रॉपर ठेवायचा आहे, बटाटा प्रॉपर ठेवायचा आहे, नाही तर आउट केलं जाईल.
ए, हा, याला बाद करा, ए याला बाद करा.
बटाटा प्रॉपर केलं करायचा आहे. विघ्नेश मला वाटतं पळालेला आहे एक नंबरचा विघ्नेश आलेला आहे केव्हा चालले. हे पाटाराचे पोरगेच असे असतात, ते पाटारात लय धावतात तिकडे. पाटाराचं पोरग बघूया आता काय करता. राजारामात पाठी काढला पण. वा प्रितेश पिन्सू.
गोटी वापरतो चमचे खोलगट आहे.
हे चला चला लवकर बाबा.
आता गेम चाललेला आहे चमचा गोटी लहान मुलांचा.
चमचा आधी पकडा, हाताने पकडा आधी, हाताने पकडा आधी. हा नंतर मी स्टार्ट म्हणणार ना तेव्हा हे करा.
खचाखच असं प्रेक्षक प्रेक्षकांनी भरलेलं.
हे झालं दीपू, चला सर्वांनी येल्लो ड्रेस आणि थोडी पुढे राहा. वन टू थ्री. हळूहळू जायचं आहे, गोटी पडले त्याने रिटर्न यायचं आहे.
हा बस
मैदानाला मैदानाला नमस्कार करून परत यायचं आहे.
पडली.
गोटी उचलायची आणि रिटर्न.
एक एक नंबर.
प्रवीण, त्याच्याकडची गोटी, चमचा गोटी घे.
ही विन झाली, ही विन झाली, ही विन झाली.
बाद झाली ती.
नाही नाही, ती विन झाली आहे. एकच विन झाली ती,
एकच विन. ठीक आहे, पण तिचं नाव घ्या.
एक विन झाली ती.
ओके, ठीक आहे. नेक्स्ट.
अरे थांब, तो चालला. अरे थांब. अरे बाबा थांब जरा रे.
One two three.
अरे शून्यानं चोरा. काय करू, काय करू, काय नाही करू.
Swarnika. नाही, स्वरा ना, स्वरा, स्वरा खांडेकर. थ्री.
ए आ, ए, ह्याला ह्याला बाद ठेवा, ह्याला बाद ठेवा, ह्याला बाद ठेवा. तो बाद आहे. हा, ह्याला ह्याला घ्या. नाही नाही, हा बघ. अरे हा बघ, पाहिला हो.
मागे कोण नाही.
एक, ए दोन नंबर.
अरे ती भाजीवाली गेली पण.
ए हात नाही लावले. ठीक आहे, चल. हे दोघांना पुन्हा खेळूया. चालेल.
काय मी काय केलं?
हे लहान मुलांका, लहान मुलांका, लहान मुलांका नाही.
मी पण लहानच होय.
ए लहान मुलांका चॉकलेट, चॉकलेट.
मी वाटतोय, मी वाटतोय ते.
ए डबल डबल येऊ नको कोणी, आताच सांगतोय. कुठे गेली? हिला हिला द्या. अगं ती बघ, ती पळाली.
लहान मुलांना चॉकलेट वाटप साक्षी साळवी करून.
ए नाही भेटला तर सांगा.
हे लहान मुलांना, मोठ्यांना नाही, लहान मुलांना. हा लहान मुलं देतोय, लहान मुलं देतोय.
लहान मुलांना नाही, मी सगळ्यांनाच देणार, सगळ्यांना देणार.
दोन ते दोन ते.
संगीत खुर्ची कुठे करायचे ते बघा जरा.
अशा तऱ्हेने आज लहान मुलांचा चमचा गोटी आणि बटाटा शर्यत बक्षीस समारंभ होणार आहे. त्यासाठी महिला बच्चे बच्चे कंपनी बघा किती लाईन लावलेली आहे. जे हरलेत पण आणि ते जिंकलेत पण, ते सगळे स्पर्धा घेणार, आपला बक्षीस घेण्यासाठी त्यांनी हजेरी लावलेली आहे. बच्चे कंपनी, चमचा गोटी आणि बटाटा शर्यत.
Hello hello. Salvi यांनी स्टेजवरती यायचं आहे.
रितेश कमॉन.
प्रितेश राजाराम साळवी.
हे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
सर्वांनी जरा टाळ्या मारा.
रमेश राणे. इकडे इकडे जा, तिकडे जा,
रानम यांच्या हस्ते प्रितेश राजाराम साळवी बक्षीस घेतात.
ते बाहेर बघ,
फर्स्ट प्राइज बटाटा शर्यतीमध्ये फर्स्ट प्राइज घेताना.
सन्माननीय सदाशिव खांडेकर यांनी वरती यायचंय स्टेजवरती.
बटाटा शर्यतमध्ये सेकंड विनर आहे निविका संतोष रानम. श्री राजाराम भोवड यांच्या हस्ते बक्षीस स्वीकारताना निविका संतोष रानम, बटाटा शर्यत सेकंड विनर.
इकडे बघा बाय, इकडे बघा.
टाळ्या मारा जरा.
टाळ्या टाळ्या टाळ्या. इकडे मागे राहू, उभं राहू. ते पप्पुडी दे इकडे मागे जा, इकडे बघ रे, वाचू राव.
जगदीश साळवी यांच्या हस्ते बक्षीस स्वीकारताना हर्ष बाबुराव साळवी, बटाटा शर्यत पहिला नंबर.
हा
सेकंड नंबर बटाटा शर्यत पार्थ अनिल गोरुले. सूर्यकांत साळवी यांच्या हस्ते बक्षीस स्वीकारताना पार्थ अनिल गोरुले, बटाटा शर्यतमध्ये दुसरा नंबर. त्यानंतर सातवी ते दहावी या गटामध्ये बटाटा शर्यतमध्ये पहिला नंबर विघ्नेश राजाराम साळवी. विघ्नेश राजाराम साळवी. पिशाने नको, तू येऊन घ्या, त्याच्या पप्पाने घेऊन या.
हे जा जा जा. ह्याचोच भाव हा, ह्याचा भाव की ह्याचा भाव भाव घेऊ शकता. नाही लो, मी एका देऊन टाका रे, नाही लो, एका देऊन टाका.
सातवी ते दहावी.
हा?
विघ्नेश
ह्याचा भावाचा भावाचा
सातवी ते दहावी या गटामधील बटाटा शर्यतीमधील बक्षीस स्वीकारताना विघ्नेश राजाराम साळवी यांचं बक्षीस स्वीकारताना खांडेकर यांच्याकडून.
अरे चड्डी आहेत त्यांच्या वडील. चला ओके.
त्यानंतर दुसरा नंबर सातवी ते दहावी या गटामधून तेज नंदराज भोवड, बटाटा शर्यतीमध्ये दुसरा नंबर तेज नंदराज भोवड.
हे खुर्चीचा साईडला ठेवा.
भरत पोळ यांच्याकडून बक्षीस स्वीकारताना तेज नंदराज भोवड.
पुढचं नाव घे.
सर्व बटाटा शर्यतीमधील जे विजेते आहेत त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी जो सहभाग घेतला, कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांनी एकदा त्यांचं टाळ्या वाजवून करा. त्यानंतर चमचा गोटीमध्ये जे विजेते आहेत के जी ते तिसरी, पहिला नंबर स्वराज सुभाष खांडेकर, स्वराज सुभाष खांडेकर.
अरे हेंकडे इकडे, अरे अरे इकडे दे ना, संदीप दिलेलं ना इकडे. इकडे घे ना संदीप, डबल डबल
रमेश रावण यांच्याकडून बक्षीस स्वीकारताना स्वराज सुभाष खांडेकर, चमचा गोटीमध्ये पहिलं बक्षीस.
ये. दुसरं नाव, पुढचं नाव घे, चल.
त्यानंतर दुसरा नंबर निधी दिगंबर शिंदे, चमचा गोटीमध्ये
कोण आहे शिंदे?
निधी दिगंबर शिंदे.
ए लवकर बाय, लवकर.
तो
धाव धाव धाव.
श्री राजाराम भोर यांच्याकडून बक्षीस स्वीकारताना निधी दिगंबर शिंदे, चमचा गोटीमध्ये छोट्या गटामधून दोन नंबरचा भाग. त्यानंतर चौथी ते सहावी मधून पहिला नंबर वैष्णव वैभवी महेश पारकर, वैभवी महेश पारकर. जगदीश साळवी यांच्याकडून बक्षीस स्वीकारताना वैभवी महेश पारकर, चमचा गोटीमधून पहिलं पारितोषिक. दुसरा नंबर आहे सर्वेश संतोष कांडेकर, चमचा गोटीमध्ये दुसरा नंबर आहे सर्वेश संतोष कांडेकर. सूर्यकांत साळवी यांच्याकडून बक्षीस स्वीकारताना सर्वेश संतोष कांडेकर. त्यानंतर सातवी ते दहावी या गटामध्ये पहिला नंबर आहे चमचा गोटीमध्ये आर्यन बाबूराव साळवी.
आर्यन आर्यन आर्यन.
थोडं टाळ्या वाजवा, म्हणजे स्टेजवरती येताना जरा अपील येऊन दे. खांडेकर यांच्याकडून बक्षीस स्वीकारताना आर्यन बाबूराव साळवी. दुसरा नंबर आहे तेज नंदराज भोवड, सातवी ते दहावी या गटामधून तेज
जरा पट जरा पटापट घे. घ्या लवकर, दुसरा पटापट घे जरा.
भोवड यांच्याकडून, भरत भोवड यांच्याकडून बक्षीस स्वीकारताना तेज नंदराज भोवड. सर्व जे विजेते आहेत त्यांचा टाळ्या मारून एकदा सर्वांनी एकदा कौतुक करावं.
सर्वांचं हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
सर्व मुलांचे हार्दिक अभिनंदन. तसेच.